राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख नेते शरद पवार हे 20 तारखेला जुन्नरच्या दौऱ्यावर होते. त्याच पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांच्याकडे दौऱ्याचं नियोजन होतं. यावेळी शरद पवारांना अनेक जुने नेते भेटायला आले, पण महत्त्वाची भेट ठरली ती अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांची. हे तेच अतुल बेनके आहेत ज्यांच्या मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत अमोल कोल्हेंना 1,08,111 मते मिळालीत, तर कोल्हेंच्या विरोधात असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव यांना फक्त 56,726 मते मिळालेत. असो, आता या भेटीनंतर शरद पवार माध्यमांना म्हणाले की ज्यांनी ज्यांनी लोकसभा निवडणुकीत आम्हाला मदत केली आहे ते आमचे, त्यांच्या हिताची जबाबदारी आमची. याचा अर्थ नेमका काय? किती आमदार शरद पवारांच्या वाटेवर आहेत? जर हव्या तितक्या जागा मिळाल्या नाहीत तर अजित पवारांचा प्लॅन बी काय असू शकतो? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आकडेवारीच्या माध्यमातून अशा अनेक गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यातून आपण एक गोष्ट समजून घेऊ शकतो की शरद पवार यांच्याकडे अजित पवार यांचे किती आमदार परतू शकतात, सोबतच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे किती उमेदवार विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरू शकतात. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मुळात व्हिडिओची सुरुवातच होते अहमदनगर दक्षिणचे खासदार निलेश लंकेंपासून. लंके हे तसे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार होते. त्यांना लोकसभा निवडणूक लढवायची होती, पण महायुतीमध्ये अजित पवारांनी प्रयत्न करूनही त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळालीच नाही. या जागेवर भाजपचा पराभव होईल असे संकेत अजित पवारांनी दिले होते, मात्र त्याकडे भाजपने दुर्लक्ष केलं आणि सुजय विखेंनाच उमेदवारी दिली. परिणामी लंकेंनी शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि विजय मिळवला. हे सांगण्याचं कारण एवढंच की विधानसभेतही ज्या जागा आपल्यासोबत असलेल्या इच्छुक उमेदवारांना मिळणार नाहीत अशांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत पाठवायचं आणि त्यांच्या विजयासाठी प्रयत्न करायचे असा दादांचा प्लॅन असू शकतो. आता दादांच्या याच प्लॅनिंगला समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण जे शरद पवार यांचं स्टेटमेंट पाहिलं त्याचं स्पष्टीकरण एका छोट्या उदाहरणाने समजून घेऊ. त्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण घेऊ. शिरूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शिवाजीराव आढळराव पाटील अशी लढाई झाली. जिंकले कोण? तर अमोल कोल्हे. आता शिरूर लोकसभेत मोडणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान कसं झालं ते पहा. शिरूर लोकसभेत मोडणाऱ्या विधानसभेत अजित पवार गटाचे 3, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 1 आणि भाजपचे 2 आमदार आहेत. या 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघातून अमोल कोल्हेंना लीड मिळाले. याही पुढे जाऊन सांगायचं म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील 303 आमदारांच्या मतदारसंघातून अमोल कोल्हेंना लीड मिळाले. आता लीडचा विषय निघालाय म्हणून अजून थोडं सोपं करून सांगतो. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 8 उमेदवार लोकसभेत जिंकले. 8 लोकसभेच्या जागा म्हणजे 48 विधानसभा मतदारसंघ. या 48 विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाचे किती आमदार आहेत? तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 16 आमदार, काँग्रेसचे 4 आमदार, भाजपचे 16 आमदार, स्वतः शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 5 आमदार, शिंदेच्या शिवसेनेचे 4 आमदार, समाजवादीचे 1, स्वाभिमानीचे 2 आमदार आहेत.
म्हणजेच भाजपच्या 16 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या 16 आमदारांच्या मतदारसंघातून शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी लीड मिळवले हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच 32 विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये ना काँग्रेसचे आहेत ना ठाकरेंच्या शिवसेनेचे. म्हणजेच या मतदारसंघावर शरद पवारांची राष्ट्रवादी 100% दावा करू शकते, हे फायनल आहे. आता गणित क्रमांक 2, शरद पवारांचे लोकसभेत विजयी उमेदवार आहेत 8. 8 लोकसभा मतदारसंघात मोडतात 48 विधानसभा मतदारसंघ. या 48 पैकी 40 विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीने प्रतिस्पर्धी उमेदवारापेक्षा जास्त लीड घेतले. आतापर्यंतच्या गणितामधून तुम्हाला एक गोष्ट कळाली असेल की होऊन गेलेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा फक्त जिंकून येणारा आकडाच जास्त नाहीये, तर त्यांनी 40 विधानसभा मतदारसंघांमधूनही प्रतिस्पर्धीपेक्षा जास्त लीड मिळवले. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ही बार्गेनिंग पॉवर जास्त आहे हे नक्की. आता मुद्दा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 40 आमदार आहेत. साहजिकच हे 40 आमदार पुन्हा निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी तयार आहेत. पण या 40च्या 40 जणांना तिकीट द्यायला भाजपकडून विरोध होताना दिसतोय. त्याचं कारण म्हणजे 2019च्या विधानसभांचं गणित. अजित पवारांसोबत असलेल्या 40 पैकी तब्बल 17 जण भाजपच्या उमेदवारांचा पराभव करून विजयी झालेत. या 17 पैकी काही जागांवर कॉम्प्रोमाइज होण्याचा निर्णय जरी भाजपने घेतला असला तरी 17च्या 17 जागांवर भाजपचे इच्छुक उमेदवार शांत बसणार नाहीत. मग दादांकडे पर्याय उरतो एकतर जागांची अदलाबदली करण्याचा किंवा संबंधित उमेदवारांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे पाठवण्याचा. मुळात 2019 मध्ये राष्ट्रवादीचे जिंकून आलेले जेवढे आमदार आहेत त्या सर्वच्या सर्व जागांवर शरद पवार पुन्हा आपले उमेदवार उतरवतील यात शंका नाही. फक्त प्रश्न असा आहे की जिथले आमदार अजित पवारांसोबत गेलेत तिथे शरद पवार दुसऱ्यांना संधी देणार की अजित पवारांच्या सोबत गेलेल्या आमदारांना परत बोलावून पुन्हा संधी देणार. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिथे आमदार आहेत तिथे 2019च्या विधानसभेत कसं गणित होतं त्यावर नजर टाकू. अजित पवारांच्या आमदार असलेल्या 40 पैकी तब्बल 17 आमदारांनी भाजपच्या उमेदवारांचा पराभव केलाय. अजित पवारांसोबत असलेल्या 18 आमदारांनी शिवसेनेच्या उमेदवारांचा पराभव केला होता, तर 5 आमदारांनी अपक्ष उमेदवारांचा पराभव केला होता. आता अपक्ष उमेदवारांचं सोडून द्या, फक्त शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांवरती जरी फोकस केला तरी समजून येईल की तब्बल 35 जागांवरती या तीन पक्षांमध्ये भांडण होऊ शकतं. म्हणजेच अजित पवारांसोबत असे 35 आमदार आहेत जिथे भाजप किंवा एकनाथ शिंदेसोबत असलेले नेते विधानसभेसाठी इच्छुक आहेत. यंदाच्या लोकसभेत काय घडलं होतं तर एकनाथ शिंदेच्या अनेक खासदारांचं तिकीट कापलं होतं. त्याचं कारण होतं भाजपचा अंतर्गत सर्वे. कदाचित विधानसभा निवडणुकीत असे अनेक सर्वे समोर येऊ शकतात ज्यामुळे अजित पवारांसोबत असलेल्या अनेक आमदारांचा पत्ता कट होऊ शकतो. जर त्या आमदारांची बाजू मांडण्यात दादा असमर्थ राहिले तर त्या आमदारांना शरद पवारांसोबत गेल्याशिवाय किंवा त्या आमदारांना शरद पवारांकडे पाठवल्याशिवाय पर्याय उरत नाही. दुसरीकडे शरद पवार ही उमेदवारांची घोषणा करण्यात गडबड करणार नाहीत. शरद पवारांनी आत्ताच संकेत दिलेत. संकेत काय तर ज्यांनी ज्यांनी लोकसभा निवडणुकीत आम्हाला मदत केली आहे ते आमचे, त्यांच्या हिताची जबाबदारी आमची. म्हणजेच अजित पवारांसोबत असलेले असे अनेक आमदार ज्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला लोकसभा निवडणुकीत मदत केली आहे असे अनेक जण घर वापसी करतील हे नक्की होतंय. फक्त कुठल्या आमदारांनी शरद पवारांना मदत केली आणि कुठल्या आमदारांनी महायुतीचं प्रामाणिक काम केलंय हे समजून घेण्यासाठी अजून थोडा वेळ वाट पाहावी लागेल. आता व्हिडिओचा शेवटचा मुद्दा म्हणजे महायुतीच्या जागा वाटपाचं गणित काय ठरलंय. मुळात अजित पवारांच्या राष्ट्रवादीने महायुतीमध्ये किमान 80 जागांवरती दावा करायला सुरुवात केली आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनेही 80 जागांची री ओढून धरली आहे. पण महायुतीत मोठा भाऊ असलेल्या भाजपच्या नेत्यांनी आपण किमान 160 ते 180 जागा लढवाव्यात असा तगादा वरिष्ठांकडे लावून धरलाय. असं समजून जाऊ की भाजपने 160 जागांवरती निवडणूक लढवायची ठरवली तर जागा उरतात 128, म्हणजेच शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या वाट्याला प्रत्येकी 64 जागा येतात. बरं, मिळेल त्या 160 जागांवर भाजप निवडणूक लढणार नाही. त्या 160 जागा त्याच असतील जिथे भाजपची यंत्रणा तगडी असेल. सांगायचा मुद्दा असा आहे की त्या 160 जागांपैकी काही जागा या अजित पवारांच्या वाट्याच्याही असू शकतात. जर अशा काही जागांवर भाजपने दावा केला तर आपल्या इच्छुक उमेदवारांना नाराज न करता त्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा सल्ला द्यायचा किंवा त्यांना तशी मुभा द्यायची असा प्लॅन अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आखला जात असल्याची सूत्रांची माहिती आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला nilesh lanke यांचं जे उदाहरण दिलं होतं तेच इथं लागू होतंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून किती जागा मिळतील, किती जागांवरती यश मिळेल, महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांसोबत असलेले किती आमदार शरद पवारांच्या राष्ट्रवादीत घर वापसी करतील हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.